आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. आता ह्या गोष्टीसाठी पुराव्याची गरज भासणार नाही. जाणून घ्या अधिक माहिती. चौदा मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कायद्यात काही विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांशी संबंधित एका प्रकरणात आता न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. न्यायालयाचे म्हणणे आहे की आता कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या अशा प्रकरणामध्ये पुराव्याची गरज नाही. या प्रकरणामध्ये पुराव्याशिवाय संज्ञानता आणि निर्णय घेतला जाऊ शकतो. दोषी ठरवण्याचे कारण भ्रष्ट आणि सरकारी अधिकाऱ्यांना तसे कोर्टात जा आणले जाऊ शक जात नाही. यासाठी खूप मेहनत घ्यावी लाग लागते. आधीच अधिकारी व्यवस्था करण्यात व्यस्त आहेत, त्यामुळे हे मोठे आव्हान आहे. खूप प्रयत्नानंतर तो एका भ्रष्ट अधिकाऱ्याला न्यायाच्या कठड्यात आणतो, याची सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली. सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की सरकारी कर्मचाऱ्याला केवळ परिस्थितीजन्य कारणास्तव लाचखोरीसाठी दोषी ठरवले जाऊ शकते. तशी कायदेशीर तरतूदही आहे. पुराव्याबद्दल असे म्हटले. भ्रष्टाचाराच्या प्रकरणाबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हटले आहे की मृत्यू किंवा अन्य कारणामुळे तक्रारीचे समर्थन करणारा कोणताही पुरावा नसला तरी सरकारी अधिकाऱ्याला दोषी ठरवले जाऊ शकते. कायद्यात तशी तरतूद आहे की सर्वोच्च न्यायालयाने केलेली ही टिप्पणी सध्या कर्मचाऱ्यांमध्येही चर्चेत आहे. या प्रकरणी सुनावणी दरम्यान खंडपीठाने सांगितले की सरकारी कर्मचाऱ्याला दोषी ठरवण्यासाठी थेट पुरावे असणे आवश्यक नाही. अशा भ्रष्टाचाराविरोधात कायद्यात तरतूद आहे. भ्रष्टाचार हा देशाला धोका आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायमूर्तीच्या खंडपीठाने निर्णय देताना मोठी टिप्पणी केली आहे. न्यायमूर्ती एस ए नझीर यांच्या अध्यक्षतेखाली पाच न्यायाधीशाच्या खंडपीठासमोर ह्या प्रकरणाची सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की भ्रष्टाचाराची प्रकरणे गंभीर आहेत आणि देशासाठी धोका आहे. ज्या प्रकरणामध्ये लोकसेवक I S I P S म्हणजेच उच्च पदावर असलेले लोक आरोपी असतात, अशा प्रकरणामध्ये तक्रारदार आणि तपासनीस यांना भ्रष्ट अधिकाऱ्याला कोणत्या परिस्थितीत शिक्षा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. यामुळे भ्रष्ट देशातील भ्रष्टाचार संपुष्टात येऊ शकतो आणि त्यासाठी प्रयत्न सुरूच ठेवले पाहिजेत. भ्रष्टाचारावर न्यायालयाचे भाष्य. भ्रष्टाचाराबाबत सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की भ्रष्टाचाराचा प्रशासनावरही विपरीत परिणाम होतो. भ्रष्टाचारामुळे प्रामाणिक कर्मचाऱ्यांचे मनोधैर्य घसरत असल्याचे सर्वोच्च न्यायालयाच्या खटल्यात म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने ह्या खटल्याच्या सुनावणीदरम्यान एका जुन्या प्रकरणात दिलेल्या निकालाचे उदाहरणही दिले आहे.